कवितेचं शीर्षक आहे स्वप्न. लवताच पापणी मध्यरातीला छळते स्वप्न. लवताच पापणी मध्यरातीला छळते स्वप्न. कूस बदलतो नकळत डोळ्यातून गळते स्वप्न. लवताच पापणी मध्यरातीला छळते स्वप्न. कूस बदलतो नकळत डोळ्यातून गळते स्वप्न. ओला होतो कापूस लगदा रोज उशीचा. ओला होतो कापूस लगदा रोज उशीचा. चंद्र हसतो बहुधा त्यालाही कळते स्वप्न. जखमा जखमा मोजत असतो कैक घटिका. जखमा जखमा मोजत असतो कैक घटिका. खपली ओढून बघतो तर भळभळते स्वप्न. घेत कानोसा त्याच्या मागे धावत सुटतो. घेत कानोसा त्याच्या मागे धावत सुटतो. हाती येता चकवा देऊन पळते स्वप्न. या हातांनी पेटवतो मी चिता स्वतःची. या हातांनी पेटवतो मी चिता स्वतःची. माझ्या समवे रोज नव्याने जळते स्वप्न. आभाळाच्या भेगा बुजवत श्रावण येतो. आभाळाच्या भेगा बुजवत श्रावण येतो. भेगांना भेदून मेघ कोसळते स्वप्न. आधाराच्या भिंतीला टेकून उभा मी. आधाराच्या भिंतीला टेकून उभा मी. एक वीट ढासळते अन ढासळते स्वप्न. डोळ्यात पाहतो प्रत्येकाच्या आस उद्याची. डोळ्यात पाहतो प्रत्येकाच्या आस उद्याची. प्रत्येकाच्या डोळ्यातून ओघळते स्वप्न. जरा ओळखीचेच वाटते बिंब स्वतःचे. जरा ओळखीचेच वाटते बिंब स्वतःचे. मी हाक मारतो आणि मागे वळते स्वप्न. अवसेच्या रातीला माझा बळी मागते. अवसेच्या रातीला माझा बळी मागते. पूर्णत्वाच्या आशेवर तळमळते स्वप्न. लवताच पापणी मध्यरातीला छळते स्वप्न. कूस बदलतो नकळत डोळ्यातून गळते स्वप्न. धन्यवाद.